मराठा सोशल ग्रुप सांगलीच्या नूतन अध्यक्षपदी धडाडीचे उद्योजक विजय भगत यांची निवड करण्यात आली आहे. तर यावेळी करण्यात आलेल्या इतर निवडी याप्रमाणे: उपाध्यक्षपदी संजय कदम, सचिवपदी विकास जगदाळे तर खजिनदारपदी चंद्रकांत मिसाळ यांची एकमताने निवड करण्यात आली. मराठा सोशल ग्रुपच्या दोन हजार चोवीस या वर्षाचा शेवटचा कार्यक्रम सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचे वंशज जयाजीराव मोहिते यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. एडी पाटील, माजी अध्यक्ष अजय पवार, जयवंत सावंत, सुभाष सावंत, अनंत सावंत या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते शिवरायांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मावळते अध्यक्ष अजय पवार यांनी स्वागत केलं. एडी पाटील यांनी प्रास्ताविक करून नवीन कार्यकारिणी जाहीर केली. यावेळी सरसेनापती हंबीरराव मोहिते या विषयावर जयाजीराव मोहिते यांची प्रकट मुलाखत घेण्यात आली. मराठा सोशल ग्रुपची नूतन कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: अध्यक्ष विजयराव भगत, उपाध्यक्ष संजय कदम, खजिनदार चंद्रकांत मिसाळ, सचिव विकास जगदाळे, सदस्य एडी पाटील, जयवंतराव सावंत, अजय पवार, अनंत सावंत, बाळासाहेब आवारी, प्राध्यापक अरुण कदम, प्राध्यापक सुभाष सावंत, ज्ञानेश पवार, अनिल लोकरे, शरद यादव, ॲडव्होकेट उत्तमराव निकम, उमेश सावंत, वैभव पाटील, विक्रम पाटील, इंजिनियर रवींद्र खिलारे, ॲडव्होकेट महादेव पाटील याप्रमाणे आहेत.